नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यामार्फत तलाठी पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला काय अपडेट आहे ते समजेल. आज दिनांक 27/2/2025 रोजी या ठिकाणी हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी सरळसेवा पदभरती सन 2023 मधील दिनांक 27/2/2025 रोजी पदभरतीची 46 पदे रिक्त झालेली आहे. तलाठी पदभरती सन 2023चे पदे रिक्त राहू नये करिता सदरचे 46 पदे भरण्याकरिता विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी उमेदवारांच्या नावाची निवड यादी व प्रतीक्षा यादी कार्यालयाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय तर 46 पदे या ठिकाणी रिक्त राहिलेली आहे आणि ते रिक्त पदे या ठिकाणी भरण्यात यावेत म्हणून 46 पदांकरिता उमेदवारांच्या नावाची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी या दोन याद्या या ठिकाणी अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. तर पहा, सदर यादीमध्ये काही उमेदवार यापूर्वी झालेल्या कागदपत्रे पडताळणीच्या वेळेस गैरहजर होते, तसेच काही उमेदवार गुणवत्तेनुसार पुढील पात्र यांची कागदपत्रे पडताळणीस अधीन राहून नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही या ठिकाणी आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भात विद्यार्थी मित्रांनो कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला बोलावण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा, त्या अनुषंगाने ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदासाठी निवड झालेल्या उमेदवार दिनांक 4/3/2025 रोजी ठीक सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी अ विंग 2 दुसरा मजला या ठिकाणी कागदपत्रे तपासणी करण्यात येणार आहे. तरी ज्या उमेदवारांच्या नावाची या ठिकाणी या यादीमध्ये समावेश असेल त्या उमेदवारांनी काय करायचं आहे, कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक 4 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीला हजर राहायचं आहे. ठीक आहे, <clears throat> तसेच जे उमेदवार कागदपत्रे तपासणीस हजर राहणार नाही त्यांना सदर पदावरून रुजू होण्याचे जे काही आदेश आहे किंवा जे काही त्यांना रुजू करण्यात येणार आहे ते या ठिकाणी जर तुम्ही अबसेंट राहताल तर विद्यार्थी मित्रांनो पहा, त्या ठिकाणी तुम्हाला त्या पदाकरिता पुन्हा कुठल्याही प्रकारचा दावा देता येणार नाही किंवा त्या पदांकरिता तुम्हाला पात्र ठरवता येणार नाही. नियुक्ती करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यामुळे सोबतच्या यादीमध्ये उमेदवारांनी कागदपत्रे तपासणीस पडताळण्याची यादी सोबत जोडलेली आहे. त्यानुसार सदरचे 1 ते 23 मध्ये जे काही उमेदवार असतील सर्व नमूद कागदपत्रांच्या मूळ प्रती 2 साक्षांकित झेरॉक्स प्रती घेऊन उपस्थित राहायचं आहे. आता 1 ते 23 मधील जे काही या ठिकाणी डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला सर्व कॅरी आउट करायचं आहे आणि कागदपत्रे पडताळणीला सामोरं जायचं आहे. ठीक आहे. सो जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत तलाठी पदभरती सन 2023 अंतर्गत महत्त्वाचे डॉक्युमेंट देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ते तुम्ही रीड करून घ्यायचं आहे. याची लिंक जी आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून जे काही संबंधित डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही एकदा फॉलोअप करायचं आहे. त्या संदर्भात दोन झेरॉक्स प्रती काढायचे आहे, एक ओरिजिनल असू द्या, दोन साक्षांकित प्रती असू द्या, सेल्फ अटेस्टेड केलेली, ते तुम्हाला कॅरी आउट करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. ठीक आहे. सो जवळपास 21 डॉक्युमेंट आहेत. ॲज पर कॅटेगरी, पॅरलल, समांतर, सामाजिक समांतर आरक्षणानुसार तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहे ते तुम्ही व्यवस्थित बंच करायचं आहे आणि मग नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. ठीक आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातेवेळी तुम्हाला सोबत तुमचं जे काही ID proof आहे, यामध्ये आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, निवडणूक आयोगाचे निवडणूक ओळखपत्र, पारपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक व नजीकच्या काळातील पासपोर्ट साईज दोन फोटो तुम्हाला कॅरी आउट करायचा आहे. ठीक आहे. तर पहा, हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत. यामध्ये तुम्हाला मूळ प्रती, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट व दोन स्व छायांकित, ठीक आहे. तर दोन काय करायचे आहे, एक मूळ प्रत असायला हवी आणि दोन तुम्हाला सेल्फ अटेस्टेड केलेले झेरॉक्स प्रती तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. दिनांक 4 मार्च 2024 रोजी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला बोलवण्यात आलेले आहे. ठीक आहे. ही महत्त्वाची निवड यादी आहे. यामध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. यामध्ये नाव चेक करताना पहा, उमेदवारांचे नाव आहे, जन्मदिनांक, तसेच मूळ प्रवर्ग आणि ज्या आरक्षणानुसार उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या समांतर आरक्षणाचं या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. तसंच तुम्हाला जे काही आफ्टर नॉर्मलायझेशन गुण मिळालेले आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे. ठीक आहे. तर पहा, अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके. सो महत्त्वाचं म्हणजे काय, जी काही जरी तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये असेल तर पहा, अंतिम निवड झाली असा याचा अर्थ होत नाही. पहा काय सांगण्यात आलेलं आहे. निवड यादीतील उमेदवारांपैकी या कार्यालयाकडून यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या निवड प्रतीक्षा यादीतील उमेदवार वगळून जे उमेदवार सामाजिक व समांतर आरक्षणाच्या रिक्त पदानुसार नव्याने उपलब्ध झालेले आहेत, अशा उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणी ही दिनांक 4/3/2025 रोजी ठीक सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी महसूल शाखा अ विंग दुसरा मजला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पार पडणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 4 तारखेला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो पहा, तसेच उमेदवार कागदपत्रे पडताळणीस गैरहजर असेल, त्यानंतर त्या पदावर रुजू होण्यास जे काही स्वारस्य नसल्याचे गृहीत धरून त्यांची निवड जी आहे ते या ठिकाणी रद्द करण्यात येईल किंवा त्यांना या पदाकरिता कुठल्याही प्रकारचा दावा देता येणार नाही. ओके. सो अशा प्रकारे ही अपडेट आलेली आहे. ओके. जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यामार्फत तलाठी पदभरती संदर्भात यामध्ये प्रत्यक्ष यादी देखील आहे. तुमचं नावाचा समावेश कुठल्या लिस्टमध्ये आहे तुम्हाला चेक करायचं आहे, निवड यादीमध्ये आहे का प्रत्यक्ष यादीमध्ये. ओके. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे.
तलाठी पदभरती असेल किंवा इतर पदभरती रिलेटेड. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.